नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे बाळंतिणीसाठी गरमागरम घाटा. त्या अगोदर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचे आहे. हे 1 ग्लास टाकलेला आहे इथे आणि हे 2 ग्लास, असे 2 ग्लास पातेल्यामध्ये पाणी टाकायचे आहे. त्यात एक वाटी फुल भरलेली अशी वाटी गूळ घालायचा आहे पाण्यामध्ये आणि गॅस खालून ऑन केलेला आहे आणि विरघळायचा आहे गॅसवरती. हा गूळ विरघळायचा आहे. चाळणीने गाळून पण घ्यायचा आहे नंतर, म्हणजे त्यात काही कचरं वगैरे असलं ते निघून जाते. तर बाळंतीसाठी खूप असा पौष्टिक आणि खूप महत्त्वाचा असा आहार आहे हा. लगेच बाळंतीण झाल्यावरती लगेच दिला जातो. तर तुम्ही पण नक्कीच बनवा. एका पातेल्यामध्ये आपण गुळाचे पाणी करून घेतले आणि एका साईडला ठेवून दिलेले आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला साजूक तूप घ्यायचे आहे, म्हणजे देशी तूप. हे इथे 4 चमचे टाकलेले आहे आपण. 4 चमचे तूप छान तापू द्यायचं आणि मग नंतर आपल्याला गव्हाचे जे पीठ आहे त्याचा आपण घाटा करणार आहे. गव्हाचे पीठ म्हणजे 1 वाटी घ्यायचं आहे. हे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आपण इथे. हे गहू आधी भाजून घ्यायचे आणि मग नंतर आपल्याला जाडसर असे गिरणीमधून दळून आणायचे आहे. आणि शक्यतो गव्हाच्या पिठाचाच घाटा बनवा, कारण तो खूप पौष्टिक असा असतो. रव्याचा शक्यतो नाही केला तरीही चालेल, पण शक्यतो तुम्ही गव्हाच्याच पिठाचा बनवा. हा पचायला पण खूप असा हलका असतो. आणि इथे भाजायचा आहे आपल्याला तुपामध्ये. तुपामध्ये जाडसर दळलेलं हे जे पीठ आहे ते आपण छान भाजून घेतलं. नंतर कलरही बदललेला आहे. नंतर त्यात आपण अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी असं खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे. ते पिठासोबतच आता आपण भाजलेलं आहे, भाजत आहे म्हणजे, कारण ते कच्चं असं लागणार नाही. मस्तपैकी ते छान भाजत आहे आपण. आणि आता इथे काजू आणि बदाम याची बारीक आपण जी पेस्ट केलेली होती ती पण आपण भाजून घेऊ सोबतच.
आता 1 चमचा गरमाई. ही गरमाई पावडर आपल्याला कोणत्याही किराणा दुकानावर लगेच मिळेल. आता मिक्स करून घ्यायचं. बाळाची आई जे जेवण करते म्हणजे जो आहार घेते तो डायरेक्टली बाळाला दुधाद्वारे मिळतो, म्हणून आईचा आहार हा पौष्टिक व खूप सांभाळून बनवला पाहिजे. आता इथे पीठ मस्तपैकी भाजून झालेलं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे कचरं वगैरे असतं ते निघून जाते. आणि हे फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की गुळाचं पाणी टाकल्यानंतर असं हलवायचं आहे आणि गाठी बांधता कामा म्हणजे गाठी व्हायला नको, असं हलवून घ्यायचं, प्लेन करायचं आहे. आणि आता अशा प्रकारे छान असं हलवून घेऊ आणि थोडा वेळ झाकण ठेवून देऊ. हे बघा अशा प्रकारे झालेला आहे. आता एवढा पातळ दिसत आहे तो, तर आता शिजणारसुद्धा आहे तो, म्हणून थोडा वेळ आपण झाकण ठेवून देऊ, म्हणजे तो शिजायला त्याला मदत होईल. 2 मिनिटांनी झाकण काढून बघायचं आहे. तर वाव वाव, किती छान रंग आलेला आहे आणि छान शिजलासुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार आहे बाळांतिनीसाठी बनवलेला पौष्टिक असा आहार. तर आपण लगेच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि thanks for watching my video.